आणि यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले. केवढी विषमता आहे. आणि ते कबूल नव्हतं बाबासाहेबांना. हे का करावं लागते ते बाबासाहेबांना कबूल नव्हतं. तो गजानन भाऊन गाणं म्हटलं,
तुझा जीव प्रिय तुझ जैसा.
एका पोराचं लग्न प्री वेडिंगचा खर्च 2000 कोटी आणि यवतमाळ जिल्ह्यात नवे महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले.
तुझा जीव प्रिय तुझ जैसा,
एवढी मोठी विषमता माझ्या माय माऊल्यांना.
इतरास नाही का? तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का?
म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं होतं, दुसऱ्याचं दुःख पाहून त्याचं दुःख कसं कमी करता येईल तेवढा विचार आपण करावा, तेवढा विचार आपण करावा. अरे दुसऱ्याच्यासाठी आपल्या डोळ्यामध्ये त्याचं दुःख पाहून अश्रू आले पाहिजे, पण आपल्या वाईट कर्मानं त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ नये.
का तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का? तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का?
तथागत बुद्धाचा तोच विचार होता बाबा. करुणा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, आणि ऊच नीच को हटाना गर्व मेरा.
धर्म मेरा, वर्म मेरा, गर्व मेरा.
मी तुम्हा भावांना बहिणींना धन्यवाद देतो. अरे आता माणसाची गॅरंटी नाही राहिली. या जास्त उष्णतेनं मरण पावले एक दोन जण,
थोडा
यवतमाळची घटना आहे.
जास्त नाही, जास्त नाही, थोडा
आपली गॅरंटी तुमची नामाई काहीच नाही.
थोडा कमी कमी करा,
तरुण मुलाला अटॅक येऊन राहिला. आता कायचा परिणाम आहे? त्या कोरोना लसचा आहे की अजून काही आहे?
तो तिकून कमी करा.
विचित्र परिस्थिती आहे. माझी बायको उभ्या उभ्या मरण पावली. काव काय झालं? अटॅक. आणि मी घरी नाही. सकाळी माझ्याशी बोलली, तुम्ही घरीच थांबत नाही म्हणे, 4 जून आता परवाचा. आता तिच्या पुण्यतिथीनिमित्त मी 100 मुलाचा 15 दिवस सुसंस्कार वर्ग चालवतो माझ्या आश्रमामध्ये. आता 4 जूनला माझ्या पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त त्या संस्कार वर्गाचा समारोप आहे. प्रज्वलपाल दादा, संदीपपाल, रामपाल, बंजाराचा पंकजपाल, बुद्धाचा संघपाल, PhD झालेला एक बौद्ध समाजाचा इंजिनियर पवन दवंडे, असे अलग अलग संदीप पाल आहे, सोनाराचा ऋषीपाल आहे, असे 50 पाल तयार झाले या प्रबोधनातून. मी यायचा गुरु वगैरे नाही, कोण गुरु कोण चेला हा विचार आहे बाबा. तथागत बुद्धाचा विचार आहे, तुकारामाचा विचार आहे, जगनाळे बाबाचा विचार आहे. हा विचार संताजी महाराजाचा आहे, हा भगवान आपले भगवान बाबाचा विचार आहे, satyapalचा जवळचा विचार नाही. खुर्ची आली काय ताई? थांबा ना, 4 जून पर्यंत तर थांबा. यायचे आपोआपच खुर्चीले झटका बसते यायच्या, तुम्हाला उचल्याची गरजच नाही, कारण हे वातावरणच आहे बाबा. ताईच्यासाठी खुर्ची तिकून मागवली, जमलं ताई? नाही नाही, मला तोंड बंद नका करू, मी तर बोलीनच की याईनं बायाईले हलकट समजलं होतं ना माणसाईनं. आता तुमच्या अंगात एवढी ताकद आहे की तुम्ही खुर्चीत बोलावली माणसाची, तुम्ही बोंबला बेले को. आणि हे सर्व मेहरबानी कोणाची आहे? तुमची काय ताकद असती तुम्ही खुर्ची मागवली असती. हे सावित्रीबाई आल्या म्हणून तुम्ही शिकल्या, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले म्हणून महिलांना संधी दिली. नाही तर नगरपालिकेमध्ये तुमची खुर्ची नसती, माग नगरपालिकेची नगरसेविका. आता बाया आहेत, कोणामुळं इज्जत मिळाली
आम्हा
भीमा तुझ्यामुळे.
भीमा तुझ्यामुळे घटना देऊन देशा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा
माझ्या माय माऊल्यांनो, मला आनंद वाटला तुम्ही खुर्ची मागवली. या माणसाईनं त्रास दिला तुम्हाला, बायाला कमी त्रास दिला काय? आता माणसाईले बायका भेटून नाही राहिल्या.
तुझ्यामुळे,
2 लेकरावाली असली तरी करते जवान पोरगा बिना लग्नाचा.
घटना देऊन देशा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
अरे जेवढ्या स्पीडनं तुम्ही चेंडू खाली मारला तेवढ्या स्पीडनं चेंडू काय तुम्ही लय अंतर झालं बा, तुम्ही एवढ्या दूर बसले की रिकाम्या जागा आहेत पुढे. कीर्तनकाराले समोर लोक पाहिजेत, पण आजकाल मी तुम्हाला समोर बोलावत नाही. कुठूनही ऐका बाबा, तुम्ही मकानाच्या खाली उतरले, दोघं नवरा बायको इथं आले, हेच उपकार मानतो तुमचे. तुम्ही जवळ या की नका येऊ, दुरून अंतर ठेवा. पण जसं माशी अंतर ठेवा असं प्रत्येकाची अंतर दुरून ठेवा. संगम शरणम समजून घेऊच नका. आणि म्हणूनच अंतर पडलं तुमच्या नामच्या. आपण एकत्रित नाही आलो ना. जे सूरज नगरामध्ये राहतात त्यांना नाही बोलत मी, जे दुसऱ्या नगरातून नवरा बायको आले त्यांना उभं राहा एका जोडप्यानं.
हो, लवकर उभे राहा.
मला सत्कार करायचा आहे. सूरज नगर के नाही होना मेरे को. तेही नवरा बायको पाहिजात राठोड, तुम्ही एकटेच आले, तुम्ही लोहाऱ्यावरून एकटेच आले, बायकोले हलकट समजलं तुम्ही. मले दोघं नवरा बायको पाहिजात.
हा,
या एखाद्या बाईनं उभं राहा.
एका जोडप्यानं फक्त.
या बाई आल्या, या मॅडम, एकटीच बाई या.
से जो मुझको बुलाया, मैं दौड़ा चलाया, चलाया हो तूने दिल से
दौड़ते आ गए साहेब और साहेबी. धन्यवाद. कोण्या नगरात राहताजी तुम्ही? तुमचं आता एवढ्यात नवीन नवीन व्हायलाय का? लय जुना आहे, एक तप झालं, चांगलं आहे. दोघंही टाकीचे घाव खाल्लेले आहेत म्हणून दोघात जिव्हाळा निर्माण झाला. शिंदे रे, हा घ्यायचा आहे, ताईचा सत्कार कर. ओ महाभू,
टाका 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 टाका, टाळ्या टाळी.
हा थांब तू दे बाई. श्रीराम.
जानकी बैठे हैं
एक साडी देतो मी ताईला.
में श्री राम.
मंडळाच्या अध्यक्षानं या आणि या जोडप्याचा सत्कार करा.
या लवकर.
या यायले अहेर करा.
देख लो मेरे दिल के नगीने में, देख
दिल के नगीने में देख लो अपने दिल के नगीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
ज्योतिबा सावित्री
सावित्री
देवी देव असा होणार नाही जगी महात्मा.
देवता. असा होणार नाही जगी महात्मा.
एक किताब बसा.
ज्योतिबा सावित्री
मी हनुमान आहो दोघांच्या मधातला.
देवता.
या इथं बसा.
ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
हे इथं ठेवा, हे साडी घेऊन जाय बेटा. असं पाहिजे नवरा बायकोचं प्रेम. त्याला लग्न हिच्या संग करते आणि प्रेम दुसऱ्या नगरात करते, त्याला हरामखोरी म्हणतात.
असा जगी महात्मा.
आणि म्हणून मला हे सांगायसाठी आहे, बिघडले
ब्रीद जनतेचे चरित्रे नासली सारी.
आज बाबू नवरा बायको सुंदर आहेत, एवढी सुंदर काही काही लोकांची बायको आहे तरी त्याले ते धड दिसत नाही. तो शेजारणीचीच कॉन्टॅक्ट ठेवते आणि तिच्याच फेसबुकची तारीफ करते. अरे तिनं पुरं जीवन दिलं तुले, तिची तारीफ करणं, पण तिची नाही तारीफ करीन, तो दुसऱ्या बाईची तारीफ करीन. कितना हसीन चेहरा,
कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार.
कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
अरे कितना हसीन चेहरा,
कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार.
भगवान बुद्धाची जयंती का करावं लागतं? नाही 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 नाही, त्यांना जवळ बोलवू नका, त्याले तेवढंच अंतर राहू द्या, मरे ते लोक.
आता अडथळा होईल, आता नाही.
म्हणून तर धर्मांतर का करावं लागलं बाबासाहेबाले? याईनं अंतर पाळलं ना आपल्यात, माणसा माणसात अंतर पाळलं म्हणून धर्मांतर करावं लागलं बाबासाहेबांना. या नागपूर नगरीशी काय लाळा लाळात बसवा ना. बोल बेटा, बाबासाहेब आंबेडकरांच्या बापाचं नाव काय? या मग बरोबर बोलल्या रामजी.
या येऊन या
मग आता रामजी नाव आहे तर ते काय खोळतोडून टाकता का? इतिहास जाईल काय? म्हणून म्हटलं तर म्हटलं राम एखाद्या वक्ती काय नुकसान आहे? काही नुकसान आहे काय? धन्यवाद दीदी. तुमच्या रामजी आंबेडकर. आणि बाबासाहेबाच्या जन्माची तारीख कोणती दीदी?
तो माईक आहे.
हा,
बोला
14 एप्रिल.
तुमच्या बापाची जन्मतारीख
बोला, माहीत असलं सांगा.
मालूम आहे?
मी बाबाच नाही पाहिले माझे.
ते नाही म्हणत मी, ज्या बाईनं बापाले पाहिलं तिलाही नाही मालूम. तुम्ही तर दुःखातल्या संकटातल्या.
त्या बाबाले पाहिलं नाही, तुमच्या सख्या बापाले पाहिलं नाही, मरण पावले. आणि या बापाले पाहिलं नाही तरी या बापाची जन्मतारीख मालूम आहे. हा दोन बापातला फरक आहे. तो बाप पैदा करते आणि यानं तुम्हाला जगणं शिकवलं आणि तुम्ही जगल्या, या बापाचं ऐकलं, शिकल्या. तुम्ही रडू नका, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, कारण माय बापाची आशीर्वादच नाही, पण हा बाप होता ना तुमच्यासाठी. जमलं ते रे, सत्कार कर माय लेकीचा. सक्का बाप गेला ते हाय बाबा आहे ना आपला. तुम्ही खाता त्या भाकरीवर.
बाबासाहेबांची सही आहे ना, तुम्ही खाता त्या भाकरीवरी बाबासाहेबांची सही आहे ना.
नाही बस माबाई बरोबर बोलले तुम्ही,
माय बापा भीमाचे उपकार लय हाय र, माय बापा भीमाचे उपकार लय हाय र.
बाकीच्या मुली बोलत नाही. बसा.
तुम्ही खाता त्या भाकरीवरी बाबासाहेबांची सही आहे ना, तुम्ही खाता त्या भाकरीवरी बाबासाहेबांची सही आहे ना.
मला हे म्हणायचं आहे, शिवाजी महाराज तू सांग रे बाबू, शेवटचा पोरगा उभा राह, स्टँड अप, ये इकडे. आणि आजचा कार्यक्रम सत्यपाल महाराज ज्याच्याकडे मोबाईल आहे त्यानं फेसबुकवर शेअर करा, यवतमाळचा कार्यक्रम ऐकू द्या. फेसबुकवर सत्यपाल महाराज फेसबुक पेज, मला फेसबुक पेज हॅक करण्यात आलं, कारण मला विचार ऐकला नाही पाहिजे. 1,20,000 लोक माझ्या फेसबुकवर होते. मागच्या 2 महिन्याच्या अगोदर माझ्या फेसबुकवर हॅक करण्यात आलं आणि त्याच्यावर महिलांचे गलिच्छ गलिच्छ फोटो टाकले. तर मला महिलांचे फोन आले, बाबा तुमचं फेसबुक हॅक करण्यात आलं, तुम्ही पोलीस केस करा. मी पोलीस केस केली, SP ऑफिसला गेलो अकोल्याला आणि माझं फेसबुक बंद झालं. पण ऐकणारे 1,20,000 लोक दररोज लागत माझा कार्यक्रम लाईव्ह झाला की. पण आता काय मी कमी आहो, आता मी आजचा कार्यक्रम फेसबुकला टाकला आणि काल जळगावचा कार्यक्रम युट्यूबला टाकला. मला वाटते माझं कीर्तन ऐकलं पाहिजे, कारण असं कीर्तन कोणी करत नाही. आपण बाकीचे महाराज पाहतो, महाराजच्या पाया लागा नाही रे, सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा.
पडा, हार टाका, टाळ्या
मॅडम तुम्ही पाया लागा.
टाळ्या.
पुत्रवती मरो तुझा पती, उद्यापासून लागो महाराजाच्या हाती.
चल सन्यासी मंदिर में, मेरी बेटी तेरी खंजरी.
लक्षात घ्या, मी तुले काय साठी बोलावलं मालूम आहे? काय विचारलं तुला? घे, कोण्या वर्गात आहे?
ITIला हो मी.
ITI चांगलं आहे. शिक, मोठा होजो, उद्योगी बनजो, मेहनती बनजो.
हो. हो. हो.
नाही तर खूप शिकला आणि करत काहीच नाही, फक्त दिवसभर मोबाईल मध्ये झालं. पोरी मोबाईल मध्ये, पोरही मोबाईल मध्ये, आणि खाव कुठून? मग पोरगा मोबाईल देते, पोरीले ड्रेस देते, पण तिले काय मालूम पुढे काय वापर करते मा. मग येऊ द्या थ्रो. असं आहे बाबू, तू गरीब माणूस आहे, 200 रुपये दे याले, पुस्तक घेजो कामा. ऐकत जाय, मी आजोबा आहो तुझा, तू लय कष्टातलं जीवन आहे तुझं बेटा. ITI करून आला, कोण्या कंपनीचं बियाणं आहेस? तुझी कंपनी कोणती आहे?
मशीन.
आडनाव?
आडनाव पाटील.
अरे बापरे, भारी कंपनी आहे. धन्यवाद बाळा. जरांगे पाटील. <clears throat> Vitthal Vitthal Vitthal.
Vitthal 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 Vitthal.
आजोबा आहो मी तुझा, आणि एक रजिस्टर देतो. अरे परवा मा बायकोची पुण्यतिथी आहे, एकाएकी गेली गळ्या तुझी आजी, म्हणून आता मी 1000 रुपये एका संस्थेत जाऊन आलो. त्या संस्थेचं नाव काय बाबू? नंदादीप फाउंडेशन. कोणतं नगर? समर्थवाडी, सुनीता बिल्डिंग. 175 लोक आहेत. संदीप शिंदे तिथचे चालवणारे आहेत. डॉक्टर मेसराम सेवा करतात तिथं. अबे काय स्वतःसाठी जगताय, बायकोले दागिने आणि चालली रस्त्यानं ते सोन्याचे दागिने दा. अरे आता मी जाऊन आलो, माई बहिणीच्या पाया लागतो. अरे मंदिरात जा तुम्ही, पण एक वेळा त्या
हा बोला काय.
नंदादीप फाउंडेशन मध्ये जाऊन पहा. मनोरुग्ण निवारा केंद्र आहे भाऊ. आज मी तिथं गेलो, 1000 रुपये त्याच्या फराळाले दिले. मला जीव दुखला की कोणीच नाही रे तुम्ही आपण. अरे एक माणूस जरी मनोरुग्ण असला ना बाबू, तर कोणी सांभाळू नाही शकत, स्वतःच्या पोराली नाही. तंग येतात घरातले. 172 मनोरुग्ण आहेत आणि त्यातले अर्धे दुरुस्त होऊन गेले. आणि ते संदीप शिंदे स्वतः तिथं राहते, नवरा बायको. झुकलो त्याच्या पायावर, देव कुठं पाव, नाही तर सोन्याचा दरवाजा आणि त्याच्यात देव आहे का? सोन्या चांदीचा देव त्याले चोर.
त्याला चोराच भेव, त्याला चोराच भेव.
घे बेटा, ऐकत जा.
दगडाचा देव त्याला वडराच भेव त्याला वडराच भाव,
जय शिवराया. नाही पाया नको लागू, अजून म्या धंदा चालू नाही केला.
मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, देव मानाचा भाजीपाला नाही.
बस. अरे मी गरीबच बराव, मला महाराज व्हायचं नाही, जेलमध्ये जाऊ काय मोठा महाराज होऊन.
मनी नाही भाव म्हणे देवा मला भाव, हो मनी नाही भाव.
म्हणून माझ्या मायबापो देवाला कुठं शोधा. ते कोणतं नगर आहे आपण गेलतो समर्थवाडीत. एक वेळा तुम्ही नवरा बायको जा, पुरा अहंकार ढिला होईन तुमचा. मी देशाले चांगली आहो, तिथं जाऊन पाय कटिंगा करते एक न्हाव्याचा पोरगा तिथं पागल, कोणाचं डोकं कसं, कोणी साखर दांडाले बांधेल, म्हाताऱ्या बाया अशा पळेल. रंजल्या जीवाची
धरा जरी खंत रंजल्या जीवाची, धरा जरी खंत तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
साधू तोची खरा संत, तोची खरा साधू. अरे आपल्या मुलाचा वाढदिवस तिथं करा जिथं वृद्धाश्रम आहे, खराखर वृद्धाश्रम आहे खरोखर, त्याले मदत करा. कारण किती शिकले तर मायबापाले वागवत नाहीत. आणि ज्या बाईजवळ सासू आता हजर आहे तिनं उभं राहा, की जिच्या घरात सासूबाई आहेत आता म्हातारी, घराची वास्तू तुम्ही बिल्डिंग बांधाल ना, तो मालक चांगला आहे बाई, लय भाग्यवान आहे, निर्व्यसनी आहे, त्याच्यापेक्षा तू गरम आहे लागल तर.
एका ताईनं उभे राहा.
खरं सांग बेटा, खोटं नाही बोलत, पण तो थांब ना बे, तो मालक तुझ्यापेक्षा सायलेंट आहे. कोणती गोष्ट झाली की जाऊ दे ना ग, तू म्हणते नाही असं कसं जाऊ दे आता, मग अर्थ खातही चांगलं आहे, निर्व्यसनी आहेत, ओके पोझिशन आहे, चांगलं होईन कल्याण. आणि दगडा धोंड्याच्या मागं लागल्यापेक्षा ते सासू सासरे आणि तुमचे मायबाप देवच आहे. आणि उरला सुरला वेळ कोण्या गरीबाले मदत करतात तुम्ही, तो खरा देव त्याच्यातच नाही, पण आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही. आपण बोलतो तीर्थाईले फिरत. तुकारामानं सरळ सांगितलं, ताई तुम्हाला पुस्तक देतो. तुकारामानं सरळ सांगितलं, तीर्थी धोंडा पाणी देव रोकळा सज्जन.
रोकडा सजनी कीर्ती धोंडा पाणी देव रोकडा सजनी, पाणी देव रोकडा सजनी,
जय जय सेवालाल, जय भीम, सलाम वालेकुम, राम राम. आणि तुमच्या पोट्याले I love you. मी तुमच्यावर प्रेम करतो म्हणजे करतो.
फिरती धोंडा पाणी देव रोकडा सजनी, फिरती धोंडा पाणी देव रोकडा सजनी, फिरती धोंडा पाणी देव रोकडा सजनी.
अरे देव कशात आहे? आपल्या मायबापाला वागवा. एकच बाई उभी राहणं म्हणजे केवळ कॉलनीचं दुर्दैव आहे. आणि तुम्ही बसता इकडे, आज मला उपवास आहे, आज मला उपवास आहे. काय धरत उपवास? खापर खोंड्या झाल्या काही काही उपवास धरू धरू. इल्लू इल्लू
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू माय हुलू फुलू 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 इल्लू इलू
बाप कुल्लू मुल्लू,
फुलू मुलू इल्लू इलू
दोघाईच्या पोटी वान्ने राच पिल्लू.
पिल्लू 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 का मतलब I love you,
अबे दोन पोरी झाल्या तरी पोराची वाट पाहूनच राहिला.
I love you,
अबे बस करणं मारत का तिले?
I love you.
अबे लवकर मर तू.
पिल्लू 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 पिल्लू.
म्हणून ज्याले दोनच पोरी आहेत त्या साहेबांना उभं राहा, तिसरं होऊच नाही दिलं. राहा त्या, राहा बरं साहेब एखादे उभे.